कोंबडी वडे कसे थापायचे, तर त्यासाठी एक प्लास्टिक शीट घ्यायची आणि त्यावरती थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. त्यावरती पिठाचा गोळा ठेवून हलक्या हाताने हलक्या बोटाने थापून घ्यायचा. जर पीठ हाताला चिकटत असेल तर तेलाचा किंवा पाण्याचा वापर करा. थापताना जर वड्याला चिरा पडत असतील तर पीठ आणखीन एकदा चांगलं मळून घ्या. जास्त जाड किंवा जास्त पातळ ठेवायचा नाही, मध्यम थापायचा आहे. तसेच थापून झाल्यानंतर तो तुम्ही असाच पुरीसारखा ठेवू शकता किंवा मध्ये छिद्र देऊन त्याचा वडा तयार करून घेऊ शकता. आता त्यानंतर तुम्हाला एकाच आकाराचे गोल गरगरीत वडे हवे असतील तर पहिल्यासारखंच एक प्लास्टिक शीटला थोडासा तेलाचा हात लावून घेतल्यानंतर त्यावरती हा गोळा ठेवायचा आणि प्लास्टिक शीटची दुसरी बाजू यावरती फोल्ड करून घ्यायची. मग एखादी वाटी किंवा जाडसर प्लेट घेऊन यावरती ठेवून हलक्या हाताने प्रेस करून घ्यायची. जर तुम्हाला वडे थापायला येत नसतील आणि एकाच आकाराचे हवे असतील तर ही ट्रिक चांगली आहे. तसेच वडे हे तेलामध्ये सोडताना तेल चांगलं गरम झालं पाहिजे आणि मगच यामध्ये वडे सोडायचे आहे. मध्यम ते मोठ्या आचेवरती वडे तळून घ्यावे लागतात. कमी आचेवरती तळल्यावर ते ऑइली होऊ शकतात, तसेच फुगणार सुद्धा नाहीत. पीठ मळताना गरम पाणी वापरा, त्यामुळे वडे अगदी मऊ आणि खुसखुशीत तयार होतात. तसेच वड्याचे पीठ हे जास्त कठीण किंवा जास्त सैल सुद्धा मळायचं नाही. वड्याची थापताना जी खालची बाजू असेल ती कढईमध्ये सोडताना सुद्धा खालीच असली पाहिजे. तसेच वडा तळताना तो सारखा अलटीपलटी करून तळायचा नाही. जर तुम्ही जास्त वेळ पलटी करत असाल तर वडे ऑइली व्हायची शक्यता असते. हे मी बिना भाजणीचे अतिशय खमंग लागणारे कोंबडी वडे बनवलेले आहेत. याची संपूर्ण रेसिपी हवी असेल तर खाली त्रिकोण आहे त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला फुल रेसिपी मिळून जाईल. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.